हिंगणघाट पोलीस पथकाची दारूबंदी कायद्यान्वये कारवाई. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मिळालेल्या माहितीवरून बालाजी कंपनीच्या जवळील कच्च्या रोडवर पोलीस स्टेशन हिंगणघाट येथील एकशे बारा पथकाचे कर्मचारी यांनी नाकेबंदी केली असता समोरून एक इसम विना क्रमांकाच्या पांढऱ्या रंगाच्या ज्युपिटर मोपेड गाडीने व दुसरा इसम त्याच्या ज्युपिटर गाडीने येताना दिसल्याने त्यांना दुरूनच पंचासमक्ष हात दाखवून थांबवण्याचा इशारा दिला असता ज्युपिटर गाडीचा चालक दारू माफिया गाडी मोक्यावर सोडून पळून गेला व विना क्रमांकाची पांढऱ्या रंगाची ज्युपिटर मोपेड गाडी त्याचा मालक आरोपी याने त्याच्या ताब्यातील वाहन थांबवले असता एकूण दोन लाख पाच हजार रुपयेचा माल आरोपीच्या ताब्यातून जप्त करून दोन्ही आरोपीविरुद्ध दारूबंदी कायद्यान्वये कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कवडे, उपविभागीय पोलीस अधिकारी हिंगणघाट रोशन पंडित यांचे मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक मनोज गभने, ठाणेदार हिंगणघाट व ए पी I Anil Alande यांच्या निर्देशाप्रमाणे एकशे बारा पथकाचे पोलीस हवालदार प्रवीण बोधाने, स्वप्नील जीवने, संदीप उईके, भूषण भोयर यांनी केली.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.